कधी तुम्ही असं स्वप्न पाहिलंय का जिथे तुम्ही तुमच्या गावात फिरताय, ओळखीचे रस्ते, घरं, चुलीवर शिजणारं जेवण, पण अचानक लक्षात येतं इथे कुणीच नाही, एकही हसरा चेहरा नाही, कुणाचा आवाज नाही, कुत्र्यांच्या देखील भुंकण्याचा आवाज नाही आणि पंख्याच्या आवाजापलीकडे फक्त शांतता. असं काही खरंच घडू शकतं का? तुम्हाला वाटेल हे फक्त हॉरर सिनेमात होतं, पण इतिहासात अशा घटना घडल्या आहेत आणि त्याचं रहस्य आजवर कोणी उलगडूच शकलं नाही. आज आपण अशा काही गावांच्या कथा बघणार आहोत जे एका रात्रीत नाहीशी झाली. काही बर्फाच्या गोठलेल्या प्रदेशात, काही वाळवंटात, तर काही हिरव्यागार डोंगराच्या सावलीत. पण या सगळ्यात समान गोष्ट म्हणजे सगळं तसंच, फक्त माणसं गायब. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. 1930, कॅनडाचा उत्तर भाग, बर्फाने झाकलेली जमीन आणि त्या थंड प्रदेशातलं एक छोटंसं युनिट गाव लेक अंजिकुनी. जो लाबेल नावाचा एक अनुभवी शिकारी बर्फाच्या वादळात हरवून या गावात पोहोचतो, त्याला वाटतं इथे माणसं दिसतील, आगीचा उबदार प्रकाश मिळेल, थोडं जेवण मिळेल. पण जे दिसलं त्याने त्याला थरारून टाकलं. सगळी घरं उघडी, आत अन्न नीट ठेवलेलं, कपडे टांगलेले, चुलीत अजून उबदार राख, बाहेर कुत्रे साखळदंडाला बांधलेले पण उपाशी पोटी मृत आणि कबरी उघडलेल्या. आणि सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे बर्फावर एकही पावलांचा ठसा नव्हता. हे सगळं पाहून पोलीस आले, तपास सुरू झाला. काही वैज्ञानिक म्हणाले गावाने एकत्र स्थलांतर केलं असेल, पण मग सगळं सोडून का गेले आणि पावलांचे ठसे का नाही, असे प्रश्न निर्माण होत होते. इथे काही जण UFO आणि परग्रहवासियांचा थेट संदर्भ देतात, जरी याचा कोणताही ठोस पुरावा मिळालेला नाही. मात्र अनेक लोककथांमध्ये आकाशात निळे दिवे, अनोळखी आवाज अशा वर्णनांचा उल्लेख आहे. UFO सायटिंग्सचं एक पॅटर्न सांगितलं जातं, जसं की अलास्का ट्रायंगलमध्ये गेल्या दशकात 20,000 पेक्षा जास्त लोक गायब झाले आहेत. वैज्ञानिक ह्याला मॅग्नेटिक डिस्टर्बन्स असल्याचं सांगतात, पण काही जण मात्र एलियनकडे बोट दाखवतात. कॅनडाच्या बर्फातून आपण आता सरळ राजस्थानच्या गरम वाळवंटात येतो. सुमारे 200 वर्षापूर्वी पालीवाल ब्राह्मणाचं सुंदर गाव कुलधरा. इथे लोक सुखात होते. शेती, विहिरी, बाजार, सण सगळं सुरळीत चालू होतं. पण एक दिवस जुलमी दिवाणाने गावातील एका मुलीवर डोळा ठेवला. त्याने तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि गावकऱ्यांना धमकी दिली. त्यानंतर गावाची पंचायत बसली आणि एक ऐतिहासिक निर्णय झाला. मानमर्यादा वाचवायची असेल तर आपल्याला हे गाव कायमचं सोडावं लागेल. त्या रात्री फक्त कुलधारा नाही तर आसपासची 84 गावं आणि त्यातील सगळी लोकं नाहीशी झाली. घरं, मंदिर, भांडी सगळं तसंच, पण एकही माणूस नाही. पुरातत्व आणि वैज्ञानिक चाचण्या दुष्काळ, पाण्याची टंचाई, भूकंप अशा कारणांचा उल्लेख करतात, पण स्थानिक लोक आजही मानतात हे गाव शापित आहे. रात्री तिथे गेलं तर अजब आवाज येतात, सावल्या दिसतात आणि कधी कधी जाणवणार की कुणीतरी तुमच्याकडे बघतंय. त्यानंतर येतं झेलेनाया, वेळ थांबलेलं एक गाव. कुलधाराच्या वाळूतून आपण आता पूर्व युरोपात पोहोचतो. 1923, एक सुंदर हिरवगार निसर्गरम्य गाव झेलेनाया.
सकाळ झाली पण गावात कुणीच नाही. ना लढाईचे चिन्ह, ना पूर, ना वादळ, फक्त शांतता. काही वैज्ञानिक म्हणतात इथे जमिनीतलं खनिज किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड इतकं वेगळं होतं की लोकांना टाइम डिस्टॉर्शन अनुभवायला लागतं. घड्याळ थांबणं, आकाशात अनोळखी प्रकाश, कानात अजब आवाज. काही लोक घाबरले, काही वेडे झाले आणि कदाचित म्हणूनच सगळे एकत्र निघून गेले. UFOच्या लोककथांमध्ये अशा घटना वारंवार सांगितल्या जातात. आकाशात फिरणारे दिवे, घोंगावणारे आवाज, क्रॉप सर्कल्स. शास्त्र मात्र याला इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफिअरन्स किंवा नैसर्गिक फेनोमेना म्हणतं. तरीही अशा ठिकाणावरील यूट्यूब व्हिडिओ, पॅरानॉर्मल शो हे गूढ अधिकच वाढवतात. आता शेवटची पण सगळ्यात जुनी घटना, 1590, अमेरिकेतील पहिली इंग्रजी वसाहत रोआनोक. अधिकारी परत आले तेव्हा गावात कोणीच नव्हतं, फक्त एका लाकडावर कोरलेला शब्द क्रोआटोन. काही इतिहासकार म्हणतात वसाहतदार स्थानिक ट्राईबमध्ये मिसळले असावे, तर काही म्हणतात रोगराई, उपासमार किंवा चक्रीवादळाने सगळं उद्ध्वस्त केलं. आणि हो, परत एकदा काही UFO enthusiast सांगतात हे अपहरण केलं गेलं असावं, पण इथेही शास्त्रीय पुरावा शून्य आहे. या सगळ्या घटनांमध्ये विज्ञानाने अनेक सिद्धांत मांडले आहेत. त्यातील पहिलं म्हणजे नैसर्गिक आपत्ती. बर्फाचे ढीग, वादळ, पूर यामुळे लोक तात्काळ पळाले असावेत. दुसरं म्हणजे स्थलांतर. दुष्काळ, पाणी टंचाई किंवा सामाजिक दबावामुळे लोकांनी नवीन जागा शोधली असावी. त्यानंतर रोगराई. मोठ्या महामारीमुळे लोक मरण पावले आणि उरलेले पळून गेले असावेत. काहींच्या मते यामागे मानसशास्त्रीय कारण देखील असू शकतं, म्हणजे सामूहिक भीती किंवा शापाच्या अफवांनी गाव सोडणं. पण या सगळ्यालाच मर्यादा आहेत. पुरावे हरवले, हवामान बदललं किंवा फक्त लोककथा उरल्या आणि म्हणूनच काही रहस्य कायमच रहस्य राहिले. या सगळ्या कथांमध्ये काहीतरी समान आहे. घर जागच्या जागी, अन्न तसंच, पण माणसं नाही. एकीकडे विज्ञान म्हणतं स्थलांतर, भीती, आपत्ती, मात्र दुसरीकडे लोककथा म्हणतात शाप, भूते, परग्रहवासी. यामध्ये नेमकं खरं काय? कदाचित आपल्याला कधीच कळणार नाही, पण ही रहस्य आपल्याला आजही आकर्षित करतात, घाबरवतात आणि आपल्यातील कुतूहल जागं ठेवतात. तर तुमचं मत काय आहे? ही गाव खरंच आपत्तीमुळे नाहीशी झाली की यामागे काहीतरी असं आहे जे आपल्याला समजण्याच्या पलीकडचं आहे? तुमचा अंदाज कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अजून रहस्यमय गोष्टींसाठी पाहत राहा viral charcha.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.